नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी आषाढी एकादशी निमित्त दोन उपवासाचे पदार्थ बनवणार आहे. हे पदार्थ बनवायला अगदी सोपे आणि पटकन होतात आणि घरातील जे साहित्य आहे त्यातच बनवून तयार होतात. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे वरईचा उपमा बनवूया. तुम्ही याला तिखट भात सुद्धा म्हणू शकता. तर मी इथे पाऊण वाटी वरई घेतली आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे. त्याच्यानंतर एक चमचा जिरं, त्यानंतर मी इथे तीन लाल मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालतील. त्यानंतर मीठ, थोडंसं खोबरं आणि ह्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे वरई ती पाऊण कप वरई होती, तर मी इथे दीड ग्लास पाणी घेतलं आहे. त्याच्यावरती थोडंसं आणखीन घातलं तरीही चालेल. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला वरई भाजून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता ही वरई अगदी मंद आचेवरती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. दोन मिनिटं मी वरई छान भाजून घेतली. आता गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. वरई भांड्यामध्ये काढून घेतली. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्याच्यानंतर हिला आपण धुवायची आहे आणि चाळणीवर निथळत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण इथे बटाट्याची रस्सा भाजी करून घेऊया. बटाट्याची रस्सा भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा बटाटा उकडून त्याच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे तीन हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर अर्धा कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. हे दोन्ही एकत्र करून आपल्याला ह्याचं अगदी बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. मी वाटण छान बारीक वाटून घेतले. आता कढईमध्ये मी फक्त एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले. तुम्ही याच्याऐवजी तूप वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. त्यानंतर या बटाट्याच्या फोडी आहेत त्या टाकून घ्यायच्या, मिक्स करायचे. बटाट्याच्या फोडी एखाद मिनिटभर मी छान परतून घेतल्यात. आता याच्यामध्ये हे तयार केलेलं आपण वाटण टाकून घ्यायचं. वाटण टाकून एखाद मिनिटभर हे छान परतून घेतलंय. याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकते आहे. तुम्ही याच्याऐवजी अख्खे दाणे भिजवलेले ते टाकले तरी चालतील. आता माझ्याकडे नाहीयेत म्हणून मी दाण्याचा कूट टाकते. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जे पाणी ते त्याच्यामध्ये टाकून घेते. वाटण होतं त्याच्यात. आता मिक्स करायचं आहे आणि कितपत पातळ किंवा घट्ट हवंय त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मिक्स करायचंय आणि या ज्या फोडी आहेत त्या थोड्या थोड्या अशा प्रेस करायच्या आहेत.
आणि रस्साला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये कोथिंबीर टाकली तरी चालेल, जर तुम्ही उपासाला खात असाल तर. ह्याच्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे खूप छान लागतात, पण आता सध्या माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकलाय. आता याला छान उकळी काढून घ्यायचे. मी याच्यामध्ये एक ग्लास जवळजवळ पाणी टाकलं होतं. आता कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. ही भाजी थोडी पातळच असते. भाजीला छान उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. ही भाजी अगदी पटकन होते, फार वेळ लागत नाही. आता आपण वरईचा उपमा करायला घेऊया. मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलं आहे. याच्यामध्ये आता जिरं टाकून घेऊया एक चमचा. जिरं छान फुललं पाहिजे. जिरं छान फुलले. आता याच्यामध्ये तीन लाल मिरच्या टाकून घेते. तुम्ही याच्याऐवजी हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालतील. मिरच्या एखाद मिनिटभर छान परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण जी वरई भाजली होती ती थंड झाल्यानंतर मी धुवून घेतली, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ती पण छान परतून घ्यायची आपण. याच्यातच मी दोन ते तीन चमचे दाण्याचा कूट टाकते. मिक्स करायचे. वरई छान एकाच मिनिटभर मी तुपामध्ये परतून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मी एक छोटा चमचा मीठ टाकते. मिक्स करायचे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. मी इथे दीड ग्लास आणि वरतून दोन चमचे मी पाणी टाकले. हे गरम पाणी घेतलंय मी. आता मिक्स करायचंय. गरम पाणी टाकल्यामुळे छान लगेचच उकळी आली आहे. आता मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस बारीक करून भात छान शिजून घ्यायचे, म्हणजे वरई छान शिजून घ्यायचे किंवा जोपर्यंत याचं पाणी आटत नाही तोपर्यंत हे शिजून घ्यायचे. पाच मिनिटं झाले आहेत. आता आपण वरई चेक करूया, म्हणजे वरईचा उपमा किंवा तिखट भात म्हटला तरी चालेल. पाणी पण छान आटलंय आणि भात सुद्धा छान शिजला आहे. आता याच्यावरती ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे. तुम्ही कोथिंबीर खात असाल उपासाला तर कोथिंबीर टाकली तरीही चालेल. मिक्स करायचंय आणि गॅस बंद करायचा आहे. वरईचा उपमा किंवा तिखट भात बनून तयार आहे. वरईचा उपमा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनून तयार आहे. खूप सुरेख लागतो. तुम्ही या बटाट्याच्या रस्स्याच्या भाजीवरती बटाट्याचा किस टाकला तळून तरी अप्रतिम लागते ही बटाट्याची भाजी आणि वरईचे उपमा सुद्धा खूप छान लागतो. ही बटाट्याची भाजी मला माझ्या सासूबाईंनी शिकवली होती. तुम्ही या आषाढी एकादशीला हे दोन्ही पदार्थ एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बटाट्याची रस्सा भाजी आणि वरईचा उपमा दोन्ही पदार्थ बनवून तयार आहे. खूप सुरेख लागतात. बटाट्याची ही रस्सा भाजी मला माझ्या सासूबाईंनी शिकवली होती. त्या म्हणायच्या उपासाच्या दिवशी ही बटाट्याची भाजी खाल्ली तर दिवसभर अजिबात भूक लागत नाही, पोट अगदी भरलेलं राहतं. या बटाट्याच्या रस्स्याच्या भाजीवरती तुम्ही बटाट्याचा किस तळलेला टाकला, ही भाजी अप्रतिम लागते खायला. आणि वरईचा उपमा तुम्ही एरवी तेरवी सुद्धा बनवून खाऊ शकता. उपवासाच्या दिवशी बनवलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकले तरी चालतील, पण हा असाच खूप छान लागतो. तर दोन्ही पदार्थ तुम्ही हे घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.